हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे माझ्या चॅनल क्रेजी श्रीषामध्ये. तर जसं तुम्हाला तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर माहीतच असेल की आम्ही गावाकडे शिफ्ट झालो आहे. गावाकडं मला काय खास करमत नाही, <clears throat> नुसतं बोर होते. माझ्या चेहऱ्यावर बघूनसुद्धा समजत असेल तुम्हाला. आणि सर्दी जाम झाले, घसा वगैरे बसलेला आहे. गावाकडे बिलकुल करमत नाही आहे. कधी गावाकडे येत नव्हते असं नाही, यायची, पण यायची तर माहीत असायचं की मी जाणार आहे बाबा पुण्याला परत दहा दिवस पंधरा दिवस, जास्तीत जास्त पंधरा दिवस, ह्याच्यावरती तर नाही राहणार हे माहिती होतं. पण आता कायमसाठी शिफ्ट झालो आहे तर एकसारखा विचार येतो आहे डोक्यात, करमत नाही आहे, खूप त्रास होतो आहे. कशी ॲडजस्ट करणार आहे मी इथं काय माहिती. आताशी तर पंधराच दिवस झालेत, अजून सवय कधी लागेल मला इथलं ते समजत नाही आहे. खूप बोर होतं आहे दिवसभर. दिवसभर नुसतं घरातलं काम आवरायचं, जेवण करायचं, झोपायचं, घरातलं काम आवरायचं, झोपायचं, पोरींना सांभाळायचं, बस. ह्याच्याशिवाय सध्या काहीच नाही आहे. आता पण बघा मोबाईल बघत बसले होते, ते म्हटले चला मो थोडं व्हिडिओ काढते, थोडंसं छोटंसं का काढत नाही काढते. हे बघा इथं श्रीषा झोपली आहे झोक्यात. आणि आम्ही गा आमच्या खुद्द गावात नाही राहते, तालुक्यात राहतोय, तरीही नाही करमत आहे. हाय शहरासारखं, शहरच आहे तालुका, तरी बी करमत वगैरे नाही आहे. तर चला बाय.